या कुस्तीवरती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरराव कमटे आणि उद्योगपती पैलवान ज्ञानबा कमटे यांच्याकडून तीन लाख रुपये इनामा आहे जालेंदर राऊनी एक नंबरच्या कुस्तीला पक्षी दिले बरोबर आणायला वाटत असेल गावातले अध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष जालेंदर भाऊ झाल्यानंतर वर्ष एवढं मोठं स्टेडियम राजेंद्र भाऊ बाहून काळामध्ये बांधलं गेलेलं आहे पहिला वीस हजार रुपये स्पर्धेला मिळायचं जिल्ह्याच्या वगैरे जैलिंदर अध्यक्ष झाले जिल्हा परिषद ला दोन लाख रुपये कुस्तीच्या स्पर्धेला जाव्या हो जा कुस्तीवरती प्रेम करणारे जलिंदरबाऊ कांबे आणि एकेकाळचे प्रसिद्ध बलवान ज्ञानवाद नामदेव कांबे यांच्याकडून तीन लाख रुपये इनाम आहे हे सत्पात्री जाण आहे पैसा कुठे आणि कसा खर्च करा याच जान आणि भान असावं लागतंय नाही तर एका रात्रीमध्ये लाखो रुपये उधळणारी कमी नाही आणि दुसऱ्या दिवशी पापाचं होणारी कमी नाही तर चेतनांना पण खऱ्या अर्थाने हे सत्पात्री दान आहे या पैशातून या पुरांच्या खुराकांचा खर्च भागत असतोय सगळीच काय सदन गर्दी नसता सिकंदर शेवटचे दिवस आता चांगले आले पण त्याच्या वडिलांना दुसऱ्याची हमाली करून पोरगा पैलवान केलाय कारण सांगत असतात माझ्याकडे एवढंच नव्हतं त्याच्याकडे पैसेच नव्हतं मग माझं पोरगच करीत नव्हतं सांगायला गेलं तर हजार कारणे भाऊ पण करायला एक कारण पुरेस असतं त्या सिकंदरनं करून दाखवलं त्याच्या आई वडिलांना करून दाखवला आणि त्याच्या आई वडिलांची पुण्य त्याच्या वस्ताची पुण्य त्याच्या फळाला आणि महाराज घेतली सरज पटाला लागण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा मन तो थोडकावलेला आहे मध्यंतरी सिकंदरला धुकाप झाली बऱ्याच जणांना असलं ना सिकंदर कुस्तीत न थांबला तर संपला पण खऱ्या अर्था हा कदमा नाही करते तू तारे तारे जमीन पर गिरा नहीं करते गिरते दर्या समंदर मे श्वास आहे समुदर कवी दर्याने गिरा नाही करते हार मानेल तो सिकंदर कसा टाळ्या बनवा त्या कोणासाठी एवढ्या मोठ्या दुकापय ही महाराष्ट्राची माती आहे आणि महाराष्ट्राच्या मातीबद्दल मुंबई पॅनसाठी आणि पंचवी बघा की कोण आहे कुस्ती सम्राट पैलान अस्लम काजी होसा oh. जसा दगांचा शब्द राजकारणामध्ये प्रमाण मानला जातो तसा या अस्लम काजी पैलानांचा आहे कोणाची भेट नाही जे खरं आहे ते खरं आणि कृप्त होते खोटे घेऊन नाही सच्च झालं आणि इकडं गणेश दांगेच असतात खरायची तालीम आहे बजरंगली पावला डांगड पावला पालक कराबा गेले आणि पुण्यामध्ये आला बजरंगली पावला आणि महाराष्ट्र केसरी झाला माउली कोकाटेसारखा पावला तयार झाला आज कितीतरी पुरा गरीबाची लेकरं आपल्याकडे लेकर भाडे गुरु असं त्याचं नाव माहिती नसते ते गणेश गणेशाव त्यांचं येते चालणे चक्र चालणे जरा टाळ्या गावात वास्तव्यासाठी आणि कुठल्याही नौजना जाऊन एक रुपया मानधन घेत नाही गणेश वस्ता वास्ता नवनाथ गुले पंकज हरपुडे आधी कटके कुठल्याही द्या फक्त नारळ द्या आम्ही सन्मानानं येतो सन्माना तर गरीबांच्या लेकरात दोन पैसे वाढून द्या एवढं आपण छोट्या छोट्या गोष्टीवर ना वाटावा दिले येतात वाटत नाही का की आपल्या घरामध्ये अशी लेकर तयार करावी कुणी कन्या पुत्र होती जे सात्विक पयाचारिक वाट्या द्यावा परमेश्वरला सुद्धा हिरावा अशी आम्हाला तरुण पिढी घडवायची एवढी फ्लॅटन एवढी साईट या बिल्डरला जेवी झालं त्या बिल्डर बरोबर जेवणे झालं काय करायचं त्या जेवीला आपल्या अशा उघड्या शिजुरा तयार करा घराघरामध्ये भैरवाद तयार करा हो कमेराव काढायला लागला वर्त्याकाला माझ्या घरात एखादा असला असावं बायकोला गेलं वीज तुळ आणि पोरग झालं बाटली नाजात कोण शहर माझ्या आज करा कुणाचं बोर गायचा पैसे पिटले कोई या आधी करताय बजरंगपली करताय मंदिर मच्छीकल होत आहे दोनचा पत्थर एक होत आहे ही कुस्ती आहे सभाष आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारी ही कोटव्याची यात्रा काळ वरून आता उत्सव आणि मुकादबाचा उत्सव हा माझं जरा चुकलं करायला पाहिजे होत पण पोहराचं बी वय काय गय ग काय ग वय का ग करीत गेलं असलं तर ना तोला करा पण पैलवान करा पायाचा घुटणा मानेवरती टेकवलेला आहे पैलवाना पैलवानानं सहर करू दे जोपर्यंत हत्तीच्या सोडेमध्ये नागाच्या फनेमने आणि पैलनाच्या मानेमध्ये जमा तोपर्यंत त्या पराभव कोणी करत नसतं मान झुकवावी मान झुकवा म्हणजे पराव मान्य करण्याचं लक्ष नसता असा मानेतला कस पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे सिकंदर ना कुस्ती करा सिकंदर बरोबर म्हणजे बरोबर कुस्ती करिये कुछ करिये कुछ करे, कुछ, कर करी का, कुछ बन के करी कमार कमा, केल्याने होता केल्याची बाई शबा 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 काय कुस्ती आहे त्या कुस्तीला बंद जायचं अस्लम काजी सबा सोन अधिवेशन झाला कुस्ट भरलो होतो पैशाचं असलम काजी का ना अधिवेशनात म्हणजे असे भाग कुस्तीतला जादूगार म्हटलं जायचं असलम पहिला आणि सर्वात जर सहसष्ट महाराष्ट्र केसरी मध्ये सर्वात कवी पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आहे बावीस सेखंदातला पहिला महाराष्ट्र केसरी सेखंदर शेख से, दीपक सर सहासष्ट नाही सदुसष्ट महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या राज्यातल्या जवळजवळ बारा तेरा अनिर्णीत आहेत सुरुवातीला एकोणीसशे ला एक महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली छप्पन ला पहिली महाराष्ट्र केसरीची कुस्ती जाहीर झाली विष्णू नागरा रोड शमरा मुळी त्या कुस्तीचा निकाल लागला नाही विष्णू नागराव निधन झाला एकोणीस एकसष्ट पासून पहिली महाराष्ट्र केसरी स्पर्धेला खऱ्या अर्थाला सुरुवात झाली बनताय दिनकर राह यांनी मुंबईच्या बिरजीला पाहला आणि पहिली महाराष्ट्र केसरी जी खांद्यावर खंड्यावर घेतली आतापर्यंत महाराष्ट्राचे सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाले त्यापैकी सहा डबल महाराष्ट्र केसरी आहे कादन डबल निघाला निघालं काकदना डोबायचं नाही पाठीवर निघायचं हरिश्चंद्र वेगळ का कामितनं सुरू केलं होतं चला आतमध्ये का अंधारेलं मला गेल अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला मंडळी बेळगाव बेळगावला पुस्ती घेतली होती हरिश्चंद्र विराजर आणि महाराज सतपाल रुपी वादर अकरा जानेवारीला तोपट न बेळगावच्या मैदानात हरिश्चंद्र विराजर महाने आणि अनेक ते झाले कुस्तीस निघाला इकडं सिकंदर सिंग आणि या अनुषंगाने जगत जीतनं गामाची आठवण आल्याशिवाय राहत नाही गामा धर्मानं मुसलमान दहा डिसेंबर एकोणीसशे दहा साली लंडनला जॉनमूल रेसलिंग फेडरेशन नावाची संस्था आहे त्या जागतिक स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये भारतामधून दोन गट गेले होते इंग्रजांनी जाणीवपूर्वक हिंदूंचा एक गट आणि मुस्लिमांचा एक गट पाठवला गामा मुस्लिमांच्या गटामध्ये होते उंचीमध्ये गामा भरत नाही म्हणून गामाला ना स्पर्धेतून बाद करण्यात आला इकडं तिकडं फिरत असताना गामांना जाहीर केला तत्कालीन त्यावेळेस अडीच हजार पाऊंडाचं बक्षीस जाहीर केलं मला पराभूत करा असं आव्हान दिलं लंडनच्या गल्लीभोडामधून वर्तमानपत्रामधून बातमी झळकली पहिल्या दिवशी पाहिजे आश नऊ लढले दहा लढले तिसऱ्या दिवशी तीन लढले आणि मग लंडनच्या जनतेने उद्धव केला गामांना स्पर्धेत खेळू द्या आणि पुढे स्टॅलिन चा विरुद्ध गामा अशी कुस्ती फायनल ला आली तारीख होती दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा साली गामा आणि जेबिस्कोची कुस्ती लागली गामांनी असं घर बांधलं जेबिस्कोला पूर्वीच्या काळी लाईट नव्हती अंधार पडायला लागला ला आणि हळूहळू अंधार पडल्यानंतर कुस्ती थांबवली कुस्तीचा निकाल लागला नाही काजीपाला बरेजनी वगैरे सांगताना तिथपर्यंत सांगतात तिथं जगता जाहीर करून मोकळ होता त्याच्या पुढे लावून आठ दिवसानंतर पुन्हा पुष्टी घेण्याचा निर्णय झाला तारीख होती सतरा जानेवारी एकोणीसशे शनिवार स्टॅलिनचा जेबी त्या स्पर्धेसाठी आला नाही अनेक वेळ वाट बघत होते संध्याकाळचा दिवस मावळतीला गेला आणि मग जॉन्मोल रेस्लिंग फेडरेशन पट्टा दिला गामा बैलांना आणि जगजेता किताब जाहीर केला तिथून पुढे बरोबर सतरा वर्षानंतर दहा डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली पतियाळा मुक्कामी गामाविरोध स्टॅलिनचा झेबिस्को अशी कुस्ती झाली त्याच्यामध्ये झेबिस्कोनं तीन आटी मांडल्या होत्या पतियाळाच्या साहेबांना पहिला गाम आम्हाला ठोके आणणार नाही ना ना दुसरं गाम आम्हाला पकडणार नाही आणि ना ना तिसरी आट होती मी जर थांब म्हणलं सोड म्हणलं तर सोडायची महाराजांनी ती मान्य केली इतिहासात नोंद ते मान्य केलं गावा म्हणले ऐन टायमाला अशा आटी मान्य करणार म्हणजे लोखंडाचं चण खाण्यासारखं असतंय पण आपल्या राजानं आपल्या आश्रय जो शब्द दिला तो पाळला पाहिजे आणि गावांना तो पाळला आणि बेचाळीस सेकंद मध्ये गावांनी पॉलंडच्या स्टॅलिन जेडिस्कोला आसमान दाखवलेले हात वरती केला चकमी कोळी बिघड मग गामा जगत झाले असा गामांचा इतिहास आहे एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत पाकिस्तान भरती झाली गामा पाकिस्तानामध्ये निघून गेले धर्माच्या दरावरती भरणी झाली आणि भारत वेगळा झाला मुस्लिमांचा एक गट हिंदूंवरती धावून आला कामा धर्मानं मुसलमान होते पण श्रीकृष्णाचे भक्त होते छातीचा खोप करून गामा उभं राहिल्या आणि म्हणाले माझ्या देहाचे खांडोळे अगोदर करा मग त्यांच्याकडे कर जावा जमाव शांत झाला आणि निघून गेला धर्म कधी आडवा येत नाही मातीशी नातं सांगणारी मंडळी आहेत आणि पुढं गामा मतारपणामध्ये वळ झाले भारतानेही मदत केली नाही आणि पाकिस्तान सरकारने मदत केली नाही ज्याला दोन वेळा हरवलं अशी जगात वायात झाली त्या स्टॅलिनच्या जे जे एक जेबीसकडून एकोणीसशे अठ्ठावीस साली दहा हजार मदत केली गावांना कुस्तीच्या वेळेस कुस्ती आणि दोस्तीच्या वेळेस दोस्ती इथं ग्रामपंचायत हरलं तर लोक पाच वर्ष एकमेकाचं तोंड तो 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 बघत नाही काही शिकायचं कुस्तीत ना तर हा बंधुभाव शिकायचा असतो आणि असं बंधुभावाचं प्रतीक कोंड्यामध्ये एकदा उत्साह खर तर अनेक वर्ष या खुतीच्या मैदानामध्ये सातत्यानं गेल्या वर्षापर्यंत दांडेकर आमच्या सर्वांचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक त्यांनी अनेक मल्ले घडवले आणि सातत्यानं खुस्तीच्या आखाड्यामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत थांबवून खोच्या पार पाडाचे वय झालं तरी गाव माझं काहीतरी केलं पाहिजे भूमिकेतनं स्वर्गीय बाबांची आठवण आम्हाला येते आता त्यांच्या मेन आवरून आखाडा होतोय परंतु त्यांचे चिरंजीव बाळासाहेब आकडा या ठिकाणी उभा करण्यापासून माती अन्न ट्रेक लावणं सगळ्या बारीक सारी गोष्टी त्या ठिकाणी बाळासाहेबांनी या ठिकाणी केल्या याचा मला तसा अभिमान आहे एक चांगला कार्यकर्ता बापांनंतर त्यांनी त्या गावामध्ये एक चांगला आखाडा बनवण्याचं नियोजन केलं दोन महिन्यापूर्वी पुणे जिल्हा तातमी स्पर्धा घेत अनेक फायदा या ठिकाणी कृती वॉर्ड इथे जिल्ह्या आणि महाराष्ट्र आला आज देखील हे जे आपण भव्य दिव्य पाहतोय त्या बाळ त्या राज्य करायला त्यांनी वडिलांच्या पावपाव ठेवून एक चांगलं काम या कृती महिन्याकडे केलंय ग्रामस्थांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि बाबांचे उद्योग त्या ठिकाणी आज बसल्या बाबांची आठवते बाबांनी त्या ठिकाणी किती सांगितलं तरी चांगलं काम केलंय त्याचा आवडून आदरपूर्ण उद्योग करतो आणि बाळाचं चांगलं काम आकड्याकडनं केलं गावाकडनं केलंय त्याचं निश्चितपणे आमच्या लक्ष राहील धन्यवाद एकदा बाळासाहेबांसाठी जोरदार टाळ्या होत्या मोकळ्या मनाना खऱ्या अर्थावर आपल्या वडिलांच्या पावलावरती साठी या कुस्तीसाठी घटणारे धंडेकर कुटुंब बाबांच्या स्मरणार्थ पुणे जिल्हा निवडताचणी घेतली आज आपण या कुस्तीला तीन लाख रुपये देतो एवढ्या लाखोच्या कुस्त्या ला पृथ्वीसारखा पहिल्या लढून गेला आणि इकडं सिकंदर आक्रमक होते म्हणजे पहिल्याने कुठ करि हजारो कुस्ती शौकिनांच लक्ष आपल्यावर लागलेलं ला। आहे आणि बाळासाहेबांचे दोन्ही चिरंजीव तालमीमध्ये आहेत बाकीच्यांची कुठे जरा होरका धर्म कुटुंबाने मग सांगितलं आमची पोरं तालमी जरा कमते आणि